हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर काल आहे ना माझा चिवडा पण झालेला होता. तर हा आहे ना पोह्यांचा चिवडा केलेला आहे. तर हा 1 किलो मिस्टरांनी आणलेला होता. तर मग आता इथे ना पोह्यांचा चिवडा सकाळी सकाळीच करायला घेतलेला आहे मी. पोह्यांचा चिवडा हा आम्ही फर्स्ट टाईम आणलेला आहे. तर मी पहिल्यांदाच हा चिवडा करत आहे. तर मग मी पण केलेला नाही. तर मग आता पहिल्यांदाच असं ना थोडंसं तेल टाकून आणि पोहे छान असे भाजून घेत आहे. तर मग आता येथे ना सर्व काय आता पोहे पण भाजायचे झाले आहे. तर छान असं कुरकुरीत पोहे पण भाजून घेतलेले आहे. तर मग आता येथे ना कढईमध्ये थोडं तेल तापत ठेवलेलं आहे. तर आपल्या चिवड्याला जशी तयारी केली करताना तशीच तयारी येथे मी करून ठेवलेली आहे. शेंगदाणे, खोबरं, डाळ्या, त्यात आहे ना काजूचे तुकडे घेतलेले आहे. तर मग चिवडा मी पहिल्यांदाच बनवत आहे ना, तर मग असं आहे ना व्हिडिओमध्ये मी बघितलेलं आहे. तर ह्या पोह्यांना आहे ना थोडेसे काजूचे तुकडे टाकत असतात, त्यामुळे मग थोडे काजूचे तुकडे पण घेतलेले आहे. तर मग आता सर्व काही तयारी करून घेतलेली होती. तर आता तेल तापत होतं ना, त्यामुळे मग आता सर्वात प्रथम आता इथे काजू टाकून घेतलेले आहे. तर असे ब्राऊन रंगावरती थोडंसं लाल रंग येईपर्यंत तळून घेतले काजू. तर मग छान असं ब्राऊन रंग यायला लागल्यानंतर मग सर्व काही काजू आता काढून घ्यायचे होते कढाईमधून. तर मग येथे ना शेंगदाणे पण भरपूर असे शेंगदाणे घेतलेले होते. तर चिवड्यामध्ये ना शेंगदाणे छान लागतात खाण्यासाठी. तर सर्व छान असं तळून घेतलेलं होतं. कढीपत्ता, मिरच्या, तर कढीपत्ता आणि मिरच्या आहे ना छान असं कडकडीत कडक झाले पाहिजेत असं तळून घ्यायचे असतात, नाहीतर आहे ना मग लूज पडतात. त्यामुळे मग सर्व कडक करून घेतलेले होते. तर येथे सर्व काही तळून घेतलेले होते. तर आता येथे ना आधी सर्वात प्रथम त्याला आहे ना हळद तेलामध्ये हळद हे करून आणि छान अशी हळद मिक्स करून घेतलेली होती. तर छान असा चिवडा पण झालेला होता. तर मग दुपारच्या वेळात आहे ना मग आता इथे लाडू पण बनवायचे होते ना, तर सर्व लाडूचं साहित्य भाजून घेतलेलं होतं. तर येथे लाडू पण बनवत होते मी. तर तुम्ही बघू शकता छान असे लाडू पण बनत होते. सासूबाईंनी सर्व काही लाडूचं साहित्य मला भाजून दिलेलं होतं. रवा, मैदा आणि थोडंसं डाळीचं पीठ पण लागतं ना, तर सर्व काही सासूबाईंनी मला भाजून दिलेलं होतं. तर मग आता येथे ना मी छान असे छोटे छोटे लाडू पण बांधून घेत होते. दिवाळीचा फराळाचा करायचं जर असलं ना भरपूर असं आपल्याला सर्व काही करायला लागत असतं. तर मग पूजेसाठी ना लक्ष्मीपूजेसाठी आपल्याला 5 वस्तू पण लागत असतात ना ह्या फराळामधल्या. तर त्यामुळे ना सर्व आपल्याला थोडं थोडं कवायना करायला लागत असतं. तर मग येथे ना सर्व काही आता आम्ही थोडं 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 असं करूनच घेत आहोत. फराळाचं मला हे घरी करायचंच नव्हतं, थोडं थोडं विकतच आणायचं होतं. पण मग जेव्हा मी तेथे जाऊन बघितले ना परिस्थिती, तर नाहीच असं वाटलं. थोडं कवाय ना किराणा करून घरी मी करून घेईल असं मला झालं होतं. तर म्हणजे तेथे बघितलं मी, पण मग मला काही आवडलंच नाही तिथलं सर्व काही फराळाचं. मी मग थोडं थोडं साहित्य आणून आता येथे घरी बनवत आहे. तर मग त्यानंतर दुपारच्या वेळात आहे ना शंभू पण झोपेतून उठलेला होता. तर सर्वांना आता चहा पण ठेवायचा होता. तर येथे बघू शकता छान असे लाडू पण बनवायचे झालेले होते माझे. त्यानंतर लाडू बनवायचे झाल्यानंतर मग थोडेसे शंकरपाळे पण बनवायचे होते. तर स्वराला खूप शंकरपाळे आवडतात ना, त्यामुळे मग मला थोडे शंकरपाळे पण येथे बनवायचे आहे. तर तिचं सारखं चाललं होतं, आई शंकरपाळे कधी बनवते, म्हटलं बनवून देते तुला मी. तर मग येथे ना 6 वाट्या मी मैदा घेतलेला होता. तर 6 वाट्या मैद्यासाठी ना ज्या वाटीनं मैदा मोजलेला होता ना त्याच वाटीनं आता येथे सर्व काही पुढचं प्रमाण पण घ्यायचं आहे. तर मग येथे ना ज्या वाटीनं मैदा मोजलेला होता त्याच वाटीनं आता इथे 1 वाटी आपल्याला तूप पण घ्यायचं आहे. तर मग आता येथे छान असं गरम करून घ्यायचं तूप, थिजलेलं नाही घ्यायचं, तर सर्व गरम करूनच तूप घ्यायचं. तर येथे ना 1 वाटी पण आता दूध घ्यायचं आहे, पूर्ण वाटी भरून घ्यायचं. आणि मग त्यानंतर पिठी पण आपल्याला 1 वाटी घ्यायची आहे. पिठी साखरच घ्यायची, साखर नाही घ्यायची, पिठी साखरच घ्यायची. तर मग आता येथे सर्व साहित्य आता गरम करून घ्यायचं आहे. तर मग तूप आता आधी टाकून घेतलेलं आहे, तूप गरम केलेलं आहे ना, तर मग त्यामध्ये तूप टाकून घेतलं आणि मग त्यानंतर दूध पण टाकून घेतलेलं आहे. तर आता येथे ना 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तर थोडंसं गोडपणा येण्यासाठी ना मग थोडीशी पाव वाटी मी साखर वाढवा टाकलेली आहे. तर मग आता हे सर्व मिश्रण आहे ना एकत्र करून घ्यायचं आहे. छान असं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला ते सर्व मिश्रण, तूप, दूध आणि पिठी साखर हे सर्व एकत्र करून घ्यायचं, असं हलवून घ्यायचं, ते सर्व मिश्रण एकत्र झालं पाहिजेत असं. गरम करता करता असं थोडंसं हलवत पण राहायचं, म्हणजे नाहीतर दूध पण फुटवतं ना, त्यामुळे मग दोन्ही तिन्ही मिश्रण असं छान असं हलवायचं. आणि मग कडकडीत झाल्यानंतर मग आपल्याला ते ना मैद्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. छान असं मैद्यात टाकून घ्यायचं. तर येथे ना थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे चवीसाठी. तर मग मिश्रण छान असं गरम झालेलं होतं. तर मी मैद्यामध्ये सर्व आता मिश्रण ओतून घेतलेलं आहे. तर लगेचच हात नाही घालायचं, तर थोडं थोडं पीठ त्यावरती लोटून घ्यायचं. मग त्यानंतर आपल्याला पीठ मळायचं आहे. थोडंसं हाताला गरम पण लागतं, तर मग त्या गरम याच्यातच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर सर्व छान असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला, एक गोळा बनवून घ्यायचा छान असं. जे प्रमाण सांगितलेलं आहे त्या प्रमाणातच जर केलं तर खूप छान असे शंकरपाळे पण बनतात. तर आपल्याला अर्ध्या किलोचे बनवायचे असले तर मग त्यासाठी आपल्याला 3 वाट्या मैदा घ्यायचा असतो आणि अर्ध्या अर्धी वाटी दूध, पिठी साखर आणि दूध घ्यायचं असतं. तर येथे मी हे 1 किलोचे शंकरपाळे बनवलेले आहे ना, तर छान असे झालेले होते. तर मग सासूबाई आहे ना मला लाटून देत होत्या शंकरपाळे. तर छान असं मग लाटल्यानंतर आहे ना मी त्यांच्याकडून थोडंसं घेतलं आणि त्यांना म्हटलं असं कडाचं पण काढून घ्यायचं, नाहीतर मग बारीक बारीक असे शंकरपाळे बनत असताना त्यामुळे मग जे लाटलेलं असताना त्याच्या बाजूच्या कडा अशा चौकोनी बनवून घ्यायचा आणि मग त्यानंतर आपल्याला असे चौकोनी चौकोनी शंकरपाळे पण बनवता येतात. तर मग हे सर्व काही कडाचं मी बाजूला काढून घेतलं आणि येथे ना शंकरपाळे असे एक लाईनीमध्ये बनवून घेत होते. छान असे बनतात, नाही तर असं सर्व काय आता पोळीसहित घेतल्यानंतर आहे ना तुकडे तुकडे बनत असताना, त्यामुळे मग सर्व बाजूचे चार असे कडा काढून घ्यायच्या आणि छान असं आपल्याला शंकरपाळे बारीक बारीक बनवून घ्यायचे. शंकरपाळे कसे बनतात तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. येथे मी छान असं तेल पण तापवून घेतलेलं होतं. तर गरम तेल झाल्यानंतरच आपल्याला शंकरपाळे त्यामध्ये सोडायचे असतात, नाहीतर मग असे विघळून जात असतात. त्यामुळे मग कडकडीतच तेल तापल्यानंतरच त्यामध्ये सोडून घ्यायचे. तर मग येथे छान असे शंकरपाळे पण तळत होते. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा रंग पण आलेला आहे त्याला आणि लेअर पण सुटलेले आहे. तर तुम्ही बघू शकता बिस्किटासारखेच असे शंकरपाळे पण झालेले आहे. तर मग आता सर्व काही थोडे थोडे शंकरपाळे टाकून आता छान असे तळून घ्यायचे आहे. येथे तुम्ही बघू शकता छान असे शंकरपाळे पण झालेले आहे आणि मग छान असे मंद गॅसवरतीच आपल्याला छान सर्व काही तळून घ्यायचे आहे. तर येथे बघू शकता किती छान दिसतात आणि असे टम्म फुगल्यासारखे पण दिसतात. तर येथे बघू शकता छान असे लेअर सुटलेले आहे. छान असे खुसखुशीत शंकरपाळे झालेले आहेत. तर येथे बघू शकता शंकरपाळे हे सेम बिस्किटासारखे शंकरपाळे झालेले होते. तर तुम्ही पण बघू शकता. तर आता येथे सर्व काही शंकरपाळे आता मी तळून घेत होते, कमी गॅसवरतीच तळत होते. आणि मग त्यानंतर आहे ना खाली बसून सासूबाई मला लाटून देत होत्या. तर सर्व काही त्यांनी आता येथे लाटून दिलेलं आहे आणि मग येथे मी उभं राहून सर्व काही तळून घेत आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पण बघा.